मित्रांनो, मी संदीप एरंडे, आपला बळीराजा ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा विषय पण आपण असं घेतलेला आहे की बुवा शेतीत कष्ट आहे पण त्या कष्टाला योग्य न्याय मिळत नाही, है की नाही. आपण जर बघितलं मित्रांनो तर शेतकरी रात्रंदिवस शेतीमध्ये कष्ट घेतो, है की नाही, घाम गाळतो, पैसा लावतो, हे सगळ्या गोष्टी करतो, पण योग्य न्याय का नाही तर त्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, है की नाही. शेतकऱ्याला त्याचा योग्य मोबदला मिळत नाही, ती एक खंत आहे शेतकऱ्यामध्ये. कारण आज आपण जर बघितलंय की ज्यावेळेस आपले माल मार्केटला येतात त्यावेळेस त्याला भाव राहत नाही, आणि ज्यावेळेस आपले माल शेतात असतात, है की नाही, शेतामध्ये असतात त्यावेळेस मार्केटमध्ये त्या मालाला तेजी असते. म्हणून आपण विषय तो घेतलेला आहे मित्रांनो की बुवा शेतकऱ्याला संपूर्ण न्याय हा कोणीच सरकार, कोणत्याच सरकारने आतापर्यंत दिला नाही असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे आता थोडक्यात जर बघितलंय तर आपण दोन हजार चौदाच्या आधी, ठीक आहे नाही, की बुवा महागाई वाढली होती म्हणत होते लोक, म्हणजे हेच जे आता जे सत्य ते हे लोक त्यावेळेस सांगायची, मालाला योग्य भाव मिळत नव्हता, शेतकरी आत्महत्या करत होता, हे सगळ्या समस्या त्यावेळेस पण होत्या मित्रांनो. म्हणजे म्हणून आपण काय केलंय की बुवा शेतकऱ्यांना की बुवा त्यावेळेस शेतकऱ्यांनी मोदी सरकार निवडून दिलंय, आणि ते देत असताना की असा विचार मनामध्ये होता शेतकऱ्याच्या की बुवा कमीत कमी ह्या सरकारपेक्षा हे सरकार चांगलं राहील, शेतकऱ्याचं भलं करीन किंवा योग्य मोबदला भाव त्या शेतमालाला मिळेल, आणि एकीकडे शेतकऱ्याची आत्महत्या होतात तर ह्या पण होणार नाही. हे सगळ्या गोष्टी ठरवून त्यावेळेस शेतकऱ्यांना भरपूर असं त्यावेळेस मतदान केलं आणि मोदी सरकार सत्तेत पण आले. पण वास्तविक पाहता मित्रांनो की आता जर बघितले कंडिशन तर सगळ्यात चालू वर्ष म्हणजे हे वर्ष इतकं खराब गेलं शेतकऱ्यासाठी की तुम्ही कोणतेही माला बघा, कोणत्याच मालाला योग्य भाव नाही, है की नाही. कांद्याची परिस्थिती जर आपण बघितली तर किती याच्यामध्ये हजार नऊशे रुपये क्विंटलना कांदा द्यायला लागला, त्याच्यामध्ये काही शेतकऱ्याचा कांदा खराब बी झाला, काहीला फेकून द्यायला लागला. आता शेवटी शेवटी बुवा भाव वाढले, पण आता त्यावेळेस कांदा शेतकऱ्याकडे राहिला नाही, ते ते शेतकऱ्यापाशी नव्हता. आणि जे काही पानकळी समजा कांद्याचं उत्पादन निघलंय, है की नाही, पानकळ्यामध्ये जो पानकळी कांदा होता जो आपण पंचमीला त्याची लागवड करीत असतो, आणि तो कांदा बी म्हणत असा इतकं त्याचं उत्पन्न निघलं नाही, कारण अतिवृष्टीमुळं सतत पावसामुळं की कांदे पिकाचं बी भरपूर नुकसान झालं आणि त्याला पाहिजे तसा भाव पण मिळाला नाही. त्याच्यामुळं मी काय विषय काय मित्रांनो आपला की बुवा शेतकरी शेतकरी कष्ट करतो, रात्रंदिवस कष्ट करतो, पिकवतो, सगळ्या गोष्टी करतो, पण योग्य ते मोबदला त्याला त्याच्यातून मिळत नाही, आहे की नाही. निसर्गाचं वातावरण जर बघितलं आपण ते पण <coughs> राम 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 ज्ञानेश्वर भाऊ राम राम. म्हणजे निसर्गाचं बी असं झालं मित्र, लहरीपणा झालाय, म्हणजे कधी काय वातावरण चेंज होईल ते पण सांगता येत नाही. एक तर आपली शेतीच अशी होती शंभर टक्के निसर्गाच्या भरोश्यावर आहे, आणि त्याच्यामुळं काय होऊ राहिलं की शेतकरी म्हणजे फक्त त्याला मार्केटमध्ये योग्य मोबदला मिळत नाही, त्याच्यामुळं हातबल झालंय. आता तुम्हाला सांगतो की थोडं जर घेतलंय, आता थोडं एक आपण एक उदाहरण जर घेतलंय, मोसंबी जे पीक आहे मित्रांनो, त्याला पाच वर्षे ते पिकाला लागायला लागतात, आहे की नाही. आणि ह्या वर्षी जवळपास असं झालं की शेतकऱ्याने बरेचसे बगीचे उपटून टाकले, सध्या उपटू राहिले बगीचे, का तर त्याला योग्य भाव मिळत नाही. एकीकडं भरमसाठ खर्च वाढलाय, तुम्ही जर बघितलं खताचे, फवारणीचे, आहे की नाही, याचे किमती प्रचंड वाढल्या. आणि तशा पद्धतीनं म्हणजे जसं पाहिजे, जर उत्पन्न निघाल्यानंतर त्या उत्पन्नाला तसा भाव मिळाला पाहिजे, तसा भाव मिळत नाही. याच्यामुळं काय झालं की शेतकऱ्यामध्ये एक निराशा आहे, है की नाही, की जसं पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, कांदा त्यावेळेस जर भाव मिळाला असता कमीत कमी व पंचवीस तीस रुपये जरा किलो त्यावेळेस जर कांदा गेला असता तर ते <coughs> ए ज्ञानेश्वर भाऊ, त्याला मराठीतून कमेंट करा किंवा हिंदीतून करा, इंग्रजी समजत नाही मला. तर विषय काय होतो मित्रांनो की बुवा म्हणजे हे जे होतं ना की बुवा वीस पंचवीस रुपये जरा त्यावेळेस जरा कांदा गेला असता तरी शेतकऱ्याला परवडलं असतं, आहे की नाही. शेतकऱ्याला काय आहे की बुवा असं नाही की शेतकरी दहाच रुपये क्विंटल म्हणत होता, बुवा निदान पंचवीस तीस रुपये प्रमाण जर कांदा विकला गेला असता तरी शेतकऱ्याला परवडला असता. पण वास्तविक पाहता काय होतं की बुवा आपण जे काही शेतकरी लोक आहे आपण, म्हणजे आपल्याला काही समोरचं काही माहीत नसताना आपण काय करतोय की समोरचं काही माहीत नसताना म्हणजे काय मित्रांनो की बुवा आपण माल ज्यावेळेस करतोय त्यावेळेस आपल्याला काही माहीत नसतं की मार्केटला गेल्यानंतर याला काय भाव मिळणार आहे, पण तरी पण आपण लढतोय, करतोय, आहे की नाही, त्याच्यावर पैसा लावतोय, कष्ट घेतोय, घाम गाळतोय, हे सगळ्या गोष्टी करतो आपण. पण ज्यावेळेस आपलं उत्पन्न निघाल्यानंतर की बुवा पाहिजे तसा भाव, आता भले आपण काय अपेक्षा आपण भरपूर बी करू शकतो, पण कमीत कमी बुवा आता आठ नऊ रुपये दहा रुपये किलो जर विकला कोणता माल तर काय परवडतंय शेतकऱ्याला सांगा तुम्ही. म्हणजे आठ नऊ रुपये जर कांदा गेलाय, केळीची ह्या वर्षी अशी कंडिशन झाली की केळी काही शेतकऱ्यांना जनावरांपुढे फेकले, काही ना डायरेक्ट रोटा आणले त्या केळीवर. आणि आता सध्या घडीला की मोसंबी पिकाची पण ती कंडिशन झाली की मोसंबीचं जे पीक आहे हे पण शेतकरी उपटू राहिलंय, काढून राहिलाय. म्हणजे चार चार पाच पाच वर्षे त्या झाडाला जीव लावलाय आणि त्या झाडाची आजचे जर पाहिलं की पुरं ते म्हणजे काय होऊ राहिलं की बुवा नाही ज्ञानेश्वर भाऊ, त्याला मराठीतून करा किंवा हिंदीतून कमेंट करा, आपलं इंग्रजी समजत नाही. म्हणजे होतं काय मित्रांनो की बुवा ठीक आहे, आता ते वास्तविक काय की बुवा आपण असं म्हणत नाही की कोणत्या मालाला बुवा कांद्याला दहा हजार रुपये पाच हजार रुपये क्विंटल आपण म्हणत नाही, पण कमीत कमी कमीत कमी त्याला पंचवीस तीस रुपये तरी दर पाहिजे, नाही की नाही. म्हणजे एक बिस्लरीची किंमत जर पाहिली आपण तर वीस रुपयाला विकते, म्हणजे पाणी फिल्टर करून ते पॅक करून त्याला वीस रुपयाला विकल्या जाते. आणि इथं रात्रंदिवस कष्ट घेऊन शेतकऱ्याला त्याला आठ ते नऊ दहा रुपये भाव मिळतोय किलोला. म्हणजे ही खरी कंडिशन आहे शेतकरी. त्याच्यामुळं काय झालं की बाबा शेतकऱ्याच्या कष्टाचं आपण त्याला काय म्हणू की बाबा घामाचा कष्टाचा मोबदला हा शेतकऱ्याचा कधी म्हणजे त्या पद्धतीनं जसं तो तेवढा घाम कष्ट <laughs> करतोय, पैसा लावतोय, तर त्याचं कधी त्याला खऱ्या अर्थानं त्याचा मोबदला मिळेल हे काही सांगता येईना, नाही नाही. म्हणजे आता <coughs> कितीतरी वर्षापासून आपण सगळी शेती करणार लोक आहे. आता मी सांगतोय, मी पंच्याण्णव पासून शेती करतोय, पंच्याण्णव शहाण्णव पासून शेती करतोय. पण काय करा त्याला. कॉमेंट फॉर मराठी दादा. नाही ते काय होतं बरं का भाऊ ज्ञानेश्वर भाऊ, ते इंग्रजी आपल्याला जमतच नाही, म्हणजे वाचताच येत नाही, थोडंफार जमतंय असं वाचायला, पण ते मग काही काही समजत नाही, असं होऊन जात नाही. आता हे तुम्ही लिहिलंय कॉमेंट फॉर मराठी हे आहे. तुम्ही लय दिवसानंतर आले काय कोण, कुठे गेले ते, काय चाललंय घेऊन तुमचं ज्ञानेश्वर भाऊ? बरेच दिवस झाले आलेच नाही वाटतं तुम्ही लाईव्हला. कांदे लागवड ते झाली का तुमची? नमस्ते नमस्ते विनोद भाऊ, काय चालू आहे सध्या विनोद भाऊ, काय चाललंय?
म्हणजे आमच्याकडे ना मित्रांनो सध्या मोसंबीचे एवढे बागा काढून राहिले लोक की बुवा केवळ भाव नाही. आता ह्या वर्षी काय झालंय, सतरा अठरा रुपये, काही रुपये, काही पंधरा रुपये असे मोसंबीला भाव मिळाले. त्याच्यामुळं परेशान झाले शेतकरी, वैतागून गेले. आता ठीक आहे, तिकडे मार्केटमध्ये तिकडं आता खाणारा साठ सत्तर रुपयाला घेतोय, आहे का नाही, किलो. पण इकडे व्यापार लोक बी मधले हे हे पण यांचं भागून घेऊ राहिले, अशी कंडिशन झाली. नमस्ते नमस्ते, हॅलो भाऊ, प्रदीप भाऊ हॅलो. काय चालू आहे तुमचं, काय चाललंय ज्ञानेश्वर भाऊ, काय चालू आहे तुमचं, काय तुम्ही looks like English what the Dia. <laughs> ते जमत नाही ना आपल्याला, जमतच नाही ते ते कारण आपलं तेवढं शिक्षण नाही आहे ना ज्ञानेश्वर भाऊ. आपलं एक तर शेतीत शेतीच करतोय आपण आणि त्याच्यामध्ये शिक्षणाचं म्हणजे तेवढं इंग्रजी यायसारखं नाहीच आहे काही, असं होऊन जात आहे. नाही ना, तो मराठीतून करा, मराठीतून कमेंट करा किंवा हिंदीतून करा, ते इंग्रजी समजत नाही. अहो बरेच दिवस झाले आलो नव्हतो लाईव्हला, तुम्ही बी आले नाही, ज्ञानेश्वर भाऊ पण नव्हते. सेटिंग is व सेटिंग is king. पण त्याच्यात कशी सेटिंग करतात, बिलकुल करणार नको.